नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता सगळं जेवण करून झाल्यानंतर आता खरी रमा सायदाला म्हणते की आता तरी तुम्ही माझं नाव सांगा ना. तेव्हा आता सायदा फक्त रमाकडे बघू लागतो आणि तेवढ्यात पाठीमागून सायदाची आई तिथे येते आणि म्हणते की हे पोट्टे, आता मी तुला सांगते, तुझं नाव श्रद्धा आहे, श्रद्धा. ते ऐकून आता रमा ही सायदाकडे बघू लागते. रमाची आई म्हणते की हे बघ, माझ्या पोरासग बरोबर तुझं लग्न ठरलं होतं आणि त्यासाठी तुम्ही इकडे यायला निघाले होते आणि मध्येच तुमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे, म्हणून तुला आम्ही इकडे घेऊन आलो आणि तू माझ्या मुलाची होणारी बायको आहे, एवढीच तुझी ओळख आहे, म्हणून तुला इकडे आणलं, असे सायदाची आई आता रमाला सांगते. सायदाची आई म्हणते की मी जे काही करते ना ते तुझ्या चांगल्यासाठी आणि भल्यासाठीच करते. सायदा म्हणतो की आई काय बोलतेस तू? तेवढ्यात आता सायदाची आई सायदाला गप्प करते. सायदाची आई म्हणते की पोट्टे, आता हे गुपचूप सगळं काही खाऊन घे आणि आराम कर. तुला दिसत नाही का तुझा होणारा नवरा म्हणजे माझा पोट्टा तुझा किती काळजी घेतो आणि तुझी किती सेवा करतो ते. रमाच्या डोळ्यातून आता पाणी आलेलं असतं. इकडे आता मुकादमांच्या घरात सीमाचा बड्डे असल्यामुळे सगळ्यांनी आता केक कट करण्याची तयारी केलेली असते. सीमा आणि शशिकांत आता केक समोर येतात. मोठ्या प्रेमाने आता सगळेजण हॅपी बड्डे असे सीमाला विश करतात. त्यानंतर मोठ्या प्रेमाने सीमा आता केक कट करते आणि मोठ्या प्रेमाने तो केक आता सीमा तिच्या तीनही मुलांना आणि शशिकांतला भरवते. सगळेजण आता टाळ्या वाजवतात आणि सगळेजण आता खूप खुश झालेले असतात. आणि आता सगळ्यांना सीमा ही आभार मानत म्हणते की thank you. तर तेवढ्यात शशिकांत म्हणतो की सीमा, अगं मी तुला सांगतो की आत्तापर्यंत या घरात तुझा वाढदिवस येत होता आणि तो जात होता ना, घरच्यांनी तो कधी साजरा केला ना मला कधी तो साजरा करता आला. शशिकांत म्हणतो की पण सीमा, आता मी तर पक्कं ठरवलं, या वर्षीपासून तुझा वाढदिवस ना प्रत्येक वर्षी धूमधडाक्यात साजरा करायचा. ते ऐकून सीमा आता खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की मी तुझ्यासाठी कधीच काही गिफ्ट नाही घेतलं, पण मी बऱ्याच जणांना विचारलं तुझ्यासाठी काय गिफ्ट घ्यावं सीमा, पण मला कुणीच त्यावेळेस मदत नाही केली. आणि त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की मग मी माझ्या मनानेच तुला गिफ्ट घेतलं. पटकन आता मयुरीकडून ती गिफ्टची पिशवी घेत आता तो बॉक्स शशिकांत सीमाला देतो. सीमा आता पुन्हा शशिकांतचे आभार मानते आणि म्हणते की काय आहे यामध्ये? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की तुला आवडणारी पुस्तके आहेत. तर सीमा खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की रेसिपी करायला तुला खूप आवडते ना सीमा, तेव्हा यामध्ये रेसिपीसाठी खूप छान छान पुस्तकेसुद्धा आहेत. ते ऐकून आता सीमाला खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर आता शशिकांत त्याच्या खिशातून टू व्हीलरची चावी काढत तो सीमाला देऊ लागतो. सीमा म्हणते की हे काय आहे? शशिकांत म्हणतो की तुझी टू व्हीलरची चावी. ते ऐकून सीमा खूप खुश होते. हात करत आता शशिकांत म्हणतो की तुझ्या टू व्हीलरवरून आता तू सगळं जग हिंडायचं आणि एन्जॉय करायचं, एन्जॉय. तेव्हा तर आता सगळेजण टाळ्या वाजवतात. सीमा तर आता खूप खुश झालेली असते. शशिकांत म्हणतो की सगळ्या रस्त्यांच्या सीमा तू तोडून टाक आणि एन्जॉय कर. तेवढ्यात माही म्हणते की बरोबर आहे आई, तुम्ही सगळ्या सीमा तोडा पण सिग्नल काही तोडू नका. तेव्हा सगळेजण आता हसू लागतात. आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की मला तुमचे सगळेच गिफ्ट आवडले. पुन्हा आता सीमा शशिकांतचे आभार मानते. तेवढ्यात पुढे येत आनंद म्हणतो की अगं आई, पण आमचे गिफ्ट राहिले ना. तेव्हा सगळेजण आई, आजी, मयुरी, जानू, आनंद सगळेजण आता सीमाला गिफ्ट देऊ लागतात. तर आता शशिकांत हा मोठ्या प्रेमाने सीमाकडे बघत फक्त विचार आणि विचारच करत असतो. आणि त्यानंतर आता शशिकांत पुन्हा सीमाला आपल्याकडे बोलावतो. इमोशनलमध्ये आता शशिकांत हा सीमासमोर हात जोडतो आणि म्हणतो की सीमा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली का? सीमा म्हणते काय झालं? तेव्हा आता शशिकांत म्हणतो की हे बघ, मी तुला कधीच बायकोचा दर्जा दिला नाही आणि घरच्यांसमोर तुला कधीच बायको म्हणून वागवलं नाही. तू फक्त माझ्यावरती प्रेम करत राहिली आणि मी फक्त तुला त्रासच देत राहिलो, असे आता शशिकांत हा सीमाला सांगत असतो. शशिकांत म्हणतो की पण आता मी असं कधीच काही होऊ देणार नाही आणि येणारा प्रत्येक दिवस आता मी तुझ्यासोबत जगणार आहे आणि तुझ्यासाठी जगणार आहे. ते ऐकून आता सीमा पुन्हा खुश होते. इकडे आता अक्षय, माही सगळेजण शशिकांतचे बोलणे ऐकत असतात. आणि आता शशिकांतने हात जोडलेले असतात तेव्हा सीमा शशिकांतचे हात धरते आणि म्हणते की असं कशाला बोलता, प्लीज तुम्ही असं बोलू नका आणि मला असं वाटतंय की आता मी जगातली सगळ्यात भाग्यवान स्त्री आहे, कारण तुम्ही आता माझ्यासोबत आहात. ते ऐकताच आता आनंद म्हणतो की अरे वा बाबा, तुम्ही बदलताय त्यामुळे आम्हाला खूप आनंद होऊ राहिला आहे. जान्हवी म्हणते सिरियसली माझा तर विश्वासच बसत नाही बाबा, तुम्ही इतके बदललेत म्हणून. तेव्हा आता जान्हवी शशिकांतला म्हणते की बाबा, पण तुमच्यामध्ये ह्या जो काही एवढा मोठा बदल झाला ना, त्या बदलण्यामागचं कारण काय आहे? त्यानंतर आता शशिकांत म्हणतो की मी बदललोय ना आणि माझ्यामध्ये बदल होण्याचं एकमेव कारण आहे आणि ती म्हणजे रमा. तेव्हा आता माही ही शशिकांतकडे बघू लागते. यावरती आता आई आजी म्हणते की खरंच हा बदल जो घडलाय ना तो फक्त आणि फक्त रमामुळे घडलाय. ते ऐकून आता सीमा म्हणते की मग माझी सून आहेच तशी गुणी. तेवढ्यात आई आजी म्हणते की आणि माझी नातसून. आणि जान्हवी पुढे येत म्हणते की माझी जाऊ. ते ऐकून आता सगळेजण खुश होतात. तर प्रेमाने अक्षय आता माहीला आपल्याकडे ओढतो. जान्हवी म्हणते की माझी लाडाची धाकटी जाऊ आणि अक्षय म्हणतो की माझी लाडाची बायको. आणि त्यानंतर आता सगळं वातावरण एकदम इमोशनल झालेलं असतं. ते बघून आनंद म्हणतो की चला आता आपण खूप इमोशनल झालोय, जरा चिल होऊयात आणि कमॉन स्टार्ट म्युझिक असे म्हणत आता आनंद आता म्युझिक चालू करतो आणि सगळेजण आता म्युझिकच्या आनंदात आणि म्युझिकच्या तालासुरात आता डान्स करू लागतात. शशिकांत, सीमा सगळेजण खुश झालेले असतात. सीमाचा बड्डे आता सगळ्या मुकादमांनी स्पेशल सेलिब्रेट केलेला असतो आणि सगळेजण आता सीमासोबत डान्स करून एन्जॉयमेंट करत असतात. आणि त्यानंतर इकडे सगळेजण आता डान्स करत असताना अक्षयसुद्धा आता माहीकडे बघतो आणि आता आनंद, जान्हवी, शशिकांत, सीमा सगळेजण एकत्र येऊन मोठ्या धूमधडाक्यात डान्स करून खुश झालेले असतात.
इकडे आता रामाला सगळं काही सांगितल्यानंतर आता सायदाची आई बाहेर पडते. तेव्हा आता सायदा त्याच्या आईच्या पाठीमागे येतो आणि म्हणतो की ए माय, तू तिला खोटं का बरं सांगितलं? तेव्हा आता सायदाची आई म्हणते की मग काय सांगायला पाहिजे होतं मी? सायदा म्हणतो की मला तर फक्त एवढंच माहीत आहे, त्यांचा ज्या ठिकाणी म्हणजे तिकडे पाचगणीच्या तिकडे ॲक्सिडेंट झाला होता ना, तेव्हा त्या तिकडच्याच राहणाऱ्या असतील एवढंच मला माहिती. सायदा म्हणतो की तिच्या घरचे सगळेजण तिला शोधत असतील. सायदाची आई म्हणते की तिला जर शोधायचं असतं ना तर कधीच त्यांनी शोधलं असतं आणि इकडे आले असते. शोधलं का पण त्यांनी आणि आले का ते इकडे, सांग ना मला तू. सायदाची आई म्हणते की आपण तिच्यावरती किती खर्च करून राहिलो आणि तिच्यावर किती वेळ घालू राहिलोय, बघितलं ना तू, आणि किती कष्ट करून तिला सांभाळू राहिलोय. तेव्हा आता सायदा म्हणतो की आई, काय फरक पडतो त्याने, मदत करणं हे तर पुण्याचं काम असतं. माई, हे तूच मला शिकवलं, असे असताना देखील तू मला असं का सांगतेस? सायदाची आई म्हणते की आपण पुण्याचंच काम करतो, पण आपलं मागच्या जन्मीचं काहीतरी पुण्य आहे म्हणूनच ही देखणी पोर आपल्या घरी आली. ते ऐकून सायदा म्हणतो की माई, तुझ्या मनात आणि डोक्यात हे काय चाललंय? सायदाची आई आता सायदाकडे बघू लागते. सायदा म्हणतो की आमचं लग्न होणार होतं असं तू तिला खोटं का सांगितलं? सायदाची आई म्हणते की अरे पोट्ट्या, तुला कळत कसं नाही आणि समजत कसं नाही रे? त्यानंतर आता सायदाची आई सायदाला खाली बसवते आणि म्हणते की साई, एक मिनटं ऐक आणि तू माझं समजून घे. जेव्हापासून ही पोट्टी आपल्या घरी आली ना तेव्हापासून आपली बरकतच होऊ राहिली आणि फायद्याचंच घडू राहिलंय. तेव्हा आता सायदाकडे बघत तिची आई म्हणते की आपल्या जमिनीचं सुद्धा काम झालं. अरे सायदा, तुझ्या गाडीचं सुद्धा काम झालं. तेव्हा मी सांगते ना, ही पोरगी आपल्या घरात आल्यापासून आपला फायदाच फायदा होऊ राहिला आणि ही पोरगी ना आपल्यासाठी शुभशकून आहे. तेव्हा सायदाची आई हसतच म्हणते की सायदा, तू हिच्यासोबत लग्नच करून टाक, मला तर सून म्हणून ही खूप पसंत आहे. तेव्हा सायदा म्हणतो की माई, तू काय बोलतेस, तुला कळतंय का काही? त्यानंतर आता सायदा म्हणतो की खरंच माई, तुला काही समजत नाही आणि तू काय बोलून राहिली हे देखील तुला काही कळत नाही. त्यानंतर आता रागाने सायदाची आई सायदाकडे बघते आणि म्हणते की विचार कर साई, जरा विचार कर, ही पोरगी तर एकटी आहे आणि जर ही एकटी पोरगी बाहेर पडली तर दुनिया हिचा फायदा उचलील. दुनिया कशी आहे आजची तुला माहिती आहे ना, आणि दुनिया तिचा फायदा उचलेल. आणि मला एक सांग ना सायदा, ती चांगल्या लोकांमध्ये आली त्यामध्ये आता काय चुकलं तूच मला सांग. जर ती वाईट लोकांमध्ये आली असती तर काय झालं असतं? आणि आता सायदा हा त्याच्या आईच्या बोलण्याचा विचार करू लागतो. सायदाची आई आता सायदाकडे बघत असते. आणि आता इकडे सगळेजण सीमाच्या बड्डेचा डान्स करून एका जागेवर बसलेले असतात. सगळेजण आता विसावा घेत असतात आणि ड्रिंक्स करत असतात. आनंद, सीमा सगळेजण आता रमाकांत सुद्धा ड्रिंक्स करत असतो, तर सीमा आता कोल्ड्रिंक्स पित असते. शशिकांत, आई आजी एकमेकांशेजारी बसलेले असतात.
तेवढ्यात आता आई आजी म्हणते की शशिकांत, आज आपण सीमाचा बड्डे सेलिब्रेट केला ना, मला खूप बरं वाटलं. आई आजी म्हणते, पण इथे एका माणसाला मी खूप मिस करते. तर शशिकांत म्हणतो, कोण? तेव्हा आई आजी म्हणते की आपल्या रमाला. आई आजी म्हणते की आज ती आपल्यासोबत हवी होती आणि रमाच्या बाबतीत मी खूप चुकले रे शशिकांत. शशिकांत म्हणतो की बरोबर आहे आई, खरंच ती आज आपल्यात असायला हवी होती. आई आजी म्हणते की अरे शशिकांत, रमाच्या बाबतीत तर मी खूप चुकले आणि माणूस ओळखायलाही चुकले आणि एवढे दिवस होऊनही मला तिला ओळखता आलं नाही आणि जेव्हा मी तिला ओळखलं तेव्हा फार उशीर झाला होता रे शशिकांत, असं आता आई आजी पस्तावा करत असते. आणि त्यानंतर आई आजी आता शशिकांतसोबत बोलत असताना सिरियस झालेली असते आणि आई आजीने तिचा दारूचा पेग शेजारीच टेबलवर ठेवलेला असतो. तेवढ्यात आता माही तिथे येते आणि तो दारूचा पेग बघते आणि विचार करते की हा पेग तर इथे ठेवलेला आहे आणि सपोज हा जर दारूचा पेग मी घेतला तर काय होणार आहे, कारण मी तर दारू प्याते आणि एवढ्या पेगने मला काहीच होणार नाही हे देखील मला माहिती आहे आणि मला कोणीच ओळखू शकणार नाही, असा विचार आता माहीने केलेला असतो. आणि पटकन असा विचार करून आता माही ही चकण्याची डिश घेऊन आता शशिकांत आणि आई आजीकडे येते. तेव्हा प्रेमाने आता आई आजीला चकण्याची डिश देऊन आता रमा ही आई आजीच्या ड्रिंकच्या ग्लासला हात लावते आणि आता रमा ही आजूबाजूला बघते तर इकडे अक्षय हा आनंद आणि रमाकांतसोबत ड्रिंक्स करत गप्पा मारत उभा असल्याचे आता रमा बघते आणि त्यानंतर आता रमा सगळीकडून नजर फिरवते आणि त्यानंतर आता हळूचच रमा तो आई आजीच्या ड्रिंकचा ग्लास आपल्या हातात घेऊन साडीच्या पदराआड धरत आता दरवाजापर्यंत जाते आणि दरवाजाच्या बाहेर जाऊन एका पेगमध्येच आता सगळा तो ड्रिंकचा ग्लास आता माहीने घेतलेला असतो आणि त्यानंतर मोकळा रिकामा ग्लास पुन्हा आता पदराच्या आडून आता माही ही आई आजी शेजारी ठेवते. आणि त्यानंतर आता इकडे आई आजी शशिकांत सोबत बोलण्याच्या नादात असते आणि पुन्हा तिच्या ग्लासला हात लावते आणि म्हणते की अरे, एवढ्या लवकर मी ड्रिंकचा पेगही घेतला. तेव्हा आता हसतच शशिकांत म्हणतो की आई, अगं तू फसली ग, तुझं लक्षच नाही. त्यानंतर आई आजी म्हणते, काय रे शशिकांत. इकडे आता माई ही पटकन सीमा शेजारी येऊन बसलेली असते. आई आजी म्हणते की पण एका झटक्यात मी एवढा ड्रिंकचा प्लेग कधी आयुष्यात सुद्धा संपवला नाही आणि आत्ता कसा संपवला? आणि त्यानंतर आता सीमा ही प्रेमाने माहीच्या तोंडावरून हात फिरवते आणि म्हणते की बाळा, आज तुला माहिती आहे का, तू मला खूप आनंद दिला आणि तुला बघून ना मला माझ्या रमाची आठवण येते. तेव्हा आता माही ही सीमाकडे बघू लागते आणि त्यानंतर आता सीमा म्हणते की मला असं वाटतंय की माझी रमाच आहे आणि मी तुझ्या रूपात माझ्या रमाला बघते.
त्यानंतर आता माई म्हणते की पण मी रमासारखं वागलेच नाही तर मग काय? तर आता सीमा म्हणते की माझ्यासाठी ना रमा अशा छोट्या छोट्या गोष्टी करायची आणि रमाने अशा छोट्या गोष्टी केल्या तर मला त्यामध्येच आनंद वाटायचा आणि तू सुद्धा आज तेच केलं, असे आता सीमा ही माहीला बोलते. आणि आता सीमा म्हणते की मला सुद्धा वाटतंय की तू माझीच रमा आहे. आणि लगेच ज्यूसचा ग्लास आता सीमा ही माहीला देऊ लागते आणि म्हणते की पी. त्यानंतर आता माई म्हणते की नको. इकडे आता रमाला मोठा धक्का बसलेला असतो. रमा विचार करते की हे काय सांगतायत, माझे बाबा ॲक्सिडेंटमध्ये गेलेत. तेव्हा आता विचार करत आता रमा म्हणते की हा माणूस माझा होणारा नवरा आहे आणि ही बाई माझी सासू, हे सगळेजण काय म्हणतायत मला काहीच कळत नाहीये. रमा विचार करते की जर तिच्या मुलाशी माझं लग्न होणार होतं तेव्हा ही बाई मग मला असं का वागवते आणि माझा एवढा रागराग आणि तिरस्कार का करत असेल. रमा विचार करते की हे खरं असेल का? नाही नाही, माझं मन सांगतंय हे खरं नाहीये. त्यानंतर आता रमा विचार करते की मला वाटतंय की हे लोक माझ्यापासून काहीतरी लपवतायत आणि मुद्दाम मला इथे डांबून ठेवलं यांनी आणि लपून ठेवलं असेल. रमा विचार करते की हे लोक काय म्हणतायत आणि जर हे लोक असे म्हणत असतील आणि जर हे असंच असेल तर यांच्याकडे सुद्धा काहीतरी पुरावा असेलच ना, असा आता रमाने विचार केलेला असतो. आणि जर हे असं असेल तर यांनी पुरावा मला दाखवायलाच हवा, बरोबर आहे. आणि जर हे खरंच असेल तर मग मला का नाही सगळं आठवत, असे आता रमा विचार करते. रमा म्हणते की माझ्या डोक्यात अक्षय काय येतोय आणि हा अक्षय कोण आहे आणि माझ्या डोक्यात हे सगळं काय चाललंय. आणि त्यानंतर आता रमा ही लंगडत लंगडत उठून दरवाजाकडे येते आणि दरवाजाजवळ येताच आता रमा कुणी आहे का असे म्हणत हाक मारते. तेवढ्यात आता रमाचे तो आवाज सायदा आणि त्याची आई ऐकते. बाहेर दोघेही बसलेले असतात. पटकन आता रमाचा आवाज ऐकून सायदा हा आतमध्ये येतो आणि त्यानंतर आता आतमध्ये येत सायदा हा रमाला उठल्याचे बघतो. तेव्हा आता रागावून सायदा म्हणतो की मॅडम तुम्ही का असं करता आणि का जागेवरून उठल्या, तुम्ही बसा बरं खाली. तेवढ्यात आता उठून उभा राहत रमा म्हणते की तुमच्याकडे माझ्या आईबाबांचा फोटो असेल ना, दाखवा ना मग तो. रमा म्हणते की जर का मी तुमची होणारी सून असेल तर मग मला सुद्धा तुम्ही पुरावे दाखवा. ते ऐकून आता सायदाची आई ही त्याच्याकडे बघते, कारण रमा म्हणते की माझ्याकडे कोणताच पुरावा नाही आणि मला आठवतही नाही, तुम्ही जर मला ते पुरावे दाखवले ना तर मला आठवायला मदतही होईल. ते ऐकून आता सायदाची आई रागावतच म्हणते की हे बघ, तुझे चोचले पुरवायला आम्ही काही इथे बसलेलो नाहीये, आम्हाला काहीही सांगू नकोस. सायदाची आई म्हणते की तुला जे सांगितलं ना त्याच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर ठेव, नाही तर नको ठेवू. तेव्हा आता सायदा म्हणतो की माई काय बोलतेस तू. सायदा म्हणतो माई तू काय बोलू राहिलीस, त्यांना त्यांची तब्येत किती गंभीर आणि नाजूक आहे हे कळतंय ना तुला, मग तू शांत राहा ना.
त्यानंतर आता रमा ही सायदाकडे बघते आणि म्हणते की मी तुमची होणारी बायको आहे ना, मग तुमच्याकडे सुद्धा असेल एखादा पुरावा, दाखवा ना मला. तेव्हा आता सायदा हा रमाकडे बघू लागतो. तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की तू चांगली पोरगी आहे, चांगली, आम्ही सुद्धा चांगली माणसं आहोत. आणि त्यानंतर आता काय पुट्टी आहे ही आणि किती त्रास देते असे म्हणत सायदाची आई आतमध्ये निघून जाते. तेवढ्यात आता सायदा म्हणतो की माईचं एवढं मनाला लावून घेऊ नका मॅडम तुम्ही आणि बसा बरं खाली. रमा आता सायदाकडे बघत खाली बसते. त्यानंतर आता सायदा रमाला आता जेवणानंतर कुठल्या गोळ्या घ्यायच्या हे सांगतो आणि म्हणतो की हे बघा, माईचं एवढं तुम्ही मनाला लावून घेऊच नका, तुम्ही आराम करा. रमा आता सायदाकडे बघत असते. त्यानंतर आता सायदा म्हणतो की माईने तुमच्यासाठी तिकडं खाण्यासाठी ठेवलंय, तेही खाऊन घ्या आणि काही लागलं ना मला हाक मारा असे म्हणत सायदा तेथून निघून जातो. आणि आता इकडे मुकादमांच्या घरात सगळेजण आता सीमाच्या बड्डेच्या दिवशी भन्नाट डान्स करत असतात, सगळेजण ड्रिंक्स करत असतात आणि नाचत असतात. तेवढ्यात आता सगळेजण डान्स करत असताना रमा ही आई आजीकडे येते आणि आई आजीला सुद्धा डान्स करण्यासाठी आग्रह करते. आई आजी डान्स करायला जातास तेवढ्यात आई आजीच्या ड्रिंकचा पेग रमा ही दरवाजा जाऊन सगळा पिऊन टाकते आणि पुन्हा तो ग्लास टेबलवर ठेवून रमा आता ही सीमा शेजारी येऊन बसते. सगळेजण आता डान्स करत असतात आणि त्यानंतर आता इकडे अक्षय सुद्धा आता सीमाला आपल्यासोबत घेऊन डान्स करू लागतो. इकडे आता डान्स करून थकल्यानंतर शशिकांत आई आजी पुन्हा सोफ्यावर त्यांच्या ड्रिंकच्या ग्लास शेजारी येऊन बसतात. दोघांचेही ग्लास संपलेले बघून शशिकांत म्हणतो की अगं आई आजी, मी सुद्धा अजून ड्रिंकचा ग्लास ड्रिंक्स घेतलंच नाही तरी ग्लास कसा संपला? आई आजी म्हणते की शशिकांत अरे माझा देखील. तेवढ्यात इकडे आता माहीला नशा चढलेली असते. सगळेजण डान्स करत असताना मोठ्याने ओरडत माही म्हणते की बस स्टॉप आणि सगळेजण आता थांबून माहीकडे बघतात. तेव्हा आता माही म्हणते की आता फक्त मी डान्स करणार. तर आता आई आजी आणि शशिकांतला माई ही ड्रिंक्स केल्याचे चांगलेच समजलेले असते. आणि त्यानंतर आता रमाला खूप चढले असल्यानंतर रमा ड्रिंक्स करते. तर अक्षय आता रमाला घेऊन बाजूला येतो आणि म्हणतो की काय पाणी बिनी पेलीस की काय? तर आता माही ही अक्षयकडे बघते आणि म्हणते की तुम्हाला काय वाटलं, मी पाणी पिले काय? तर अक्षय म्हणतो मग काय? तर रमा म्हणते कॉच. ते ऐकून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे रात्रीच्या वेळेस सायदा हा त्याचे आवरून आता बाहेर येतो आणि म्हणतो की ए माय, मी पुण्याला निघलो बरं का, रात्री माझे काम आवरून मी परत येईल. तेवढ्यात आता रमा सायदाचे ते बोलणे ऐकते आणि पटकन आता सायदाच्या कारच्या डिक्कीमध्ये येऊन लपून बसते. रमा विचार करते की मी हे नाव कुठंतरी ऐकलं आणि कदाचित मला पुण्याला गेल्यावरती अक्षयविषयी काहीतरी कळेल असे म्हणत आता रमा ही सायदाच्या कारमध्ये डिक्कीत लपून बसलेली असते आणि सायदा त्याच्या कारमधून पुण्याला निघालेला असतो. आणि अखेर आता रमा ही अक्षयला कसे शोधणार आणि प्रेमाने रमा ही तिच्या प्रेमाने अक्षय पर्यंत पोहोचून पुन्हा अक्षयची कशी होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.